खरं तर आत्ता एकत्र काम करताना एकमेकांबद्दलचं उत्तर द्या. एक इन्स्पायर करणारी मुमेंट तुम्हाला कोणती वाटते?
अं, मोहनजी बेसिकली डॉक्टर आहेत. त्यांनी अ, ते मानसोपचार तज्ज्ञ आहेत. त्यामुळे अ, मला वाटतं त्यांची जी कॅरेक्टरकडे बघण्याची जी एक अ, दृष्टी आहे ती मला ह्याच्यामध्ये प्रकर्षाने जास्त जाणवली की आपण कलाकार असतो, कलाकार प्रत्येक कलाकारच दुसऱ्या माणसाला समजून घेऊन किंवा ते कॅरेक्टर कॅरेक्टर म्हणजे दुसरं माणूसच असतं आणि क- त्यांना समजून घेऊन आपण काम करतो. पण अ, त्या फील्डमध्येच अ, असणारे आणि त्याच्यामध्ये अभ्यास केलेले असे मानसोपचार तज्ज्ञ ते कॅरेक्टरकडे कसे बघतात त्याची मला या अ, फिल्ममध्ये जास्त अ, जास्त प्रकर्षाने जाणवलं की किती वेगळी दृष्टी असते त्यांची.
मोहन सर, तुमचं उत्तर.
I am driving right now, I call you later. तेव्हा आता गंमत अशी आहे, म्हणजे आम्ही दोघेही कोणी नसताना, लहानपणी शिकत असताना आम्ही त्या बादशाही समोरच्या गल्लीत मी हिला बघायचो, ही मला एस पी कॉलेजमध्ये बघायची आणि आम्ही वेगवेगळ्या ग्रुपमध्ये होतो, वेगवेगळ्या त्याच्यात काम करायचो. त्याच्यानंतर ती एकदम सुशिक्षित नटी झाली. ती नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये शिकली, त्यामुळे मला भयंकर इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स आला.
अरे देवा.
आपण तर काही शिकलो नाही कुठे, कसं करायचं? मग बघून बघून शिकायचं. मग मला कुणीतरी गोष्ट सांगितली, अर्जुन आणि तो एकलव्य, हा म्हटलं मग आपण तसं करायचं, त्यांच्याकडे बघत बघत शिकायचं आपण. आणि मग नंतर जी भेटली ते तुम्हाला कल्पनाच करू शकत नाही. ती मला कुठं भेटली असेल सांगा बरं.
चैत्र चैत्र.
नाहीच करू शकत तुम्ही कल्पना. लंडनमध्ये रिव्हरसाईड स्टुडिओमध्ये रिचर्ड ॲटेनबरो यांच्याबरोबर रोहिणी आमच्या घाशीराम कोतवाल नाटकाला आल्या होत्या.
इनफॅक्ट असं झालं होतं की त्यावेळेस अ, अ, गांधीचं कास्टिंग पण अजून होत होतं, म्हणजे माझं कास्टिंग झालं होतं. मी पहिल्यांदी का दुसऱ्यांदी गेले होते रिचर्डना भेटायला आणि तेव्हा आणखीन कास्टिंग चालू होतं. तर अ, त्यावेळेस अ, का- घाशीराम कोतवाल इंग्लंडला आलं होतं. त्यामुळे मी खूप एक्सायटेड होते की मराठी नाटक, आणि नाटक म्हणजे आम्हाला जीव की प्राण, पण हे मराठी नाटक येत आहे आणि त्याच्यामध्ये अम, त्याच्यामध्ये काम करणारी लोक इतकी छान आहेत की सरांनी म्हणजे सरांनी म्हणजे रिचर्डनी ते पाहावं आणि त्याच्यापैकी म्हणजे रोल्ससाठी म्हणून पाहावं म्हणून मी ऍक्च्युली घेऊन आले होते सर रिचर्डना. आणि नेमके त्यावेळेस मी होते, तिथंच लागलेलं होतं, म्हणून मग मी कॉन्टॅक्ट केला आणि आम्ही येतोय असं सांगितलं. आणि ऍक्च्युली गांधीच्या कास्टिंगसाठी सुद्धा तो एक प्रयत्न होता.
त्याच्यानंतर रिचर्ड पुण्याला आले, पुण्याला शूटिंग केलं फर्ग्युसनमध्ये आणि त्यांच्या सेक्रेटरीचा फोन आला की आमचं बहुतेक सगळं मेजर कास्टिंग झालेलंच होतं, त्यामुळे पण तुम्ही या सिनेमात असाल तर मला आवडेल. म्हणून मग मी फर्ग्युसनमध्ये एका काय त्याला म्हणतात गेस्ट रोलमध्ये भूमिका केली आणि त्या सभेमध्ये बोलतो मी की I am willing to die for it.
हम्म. हो हो
आणि तिथे गांधींनाच समजतं की instead of killing dying is better, असा शांततेचा संदेश दिलेला आहे.
या हा
तेव्हा ती होती तिथे शूटिंग करत होती. आणि मग आता काय कस्तुरबा म्हटलं की काय बोलू शकत नाही, कस्तुरबांबरोबर काम करायचं फक्त गांधींचं नाही.
अं, तुम्ही दोघं इतकी वर्ष इतकं सुंदर काम करताय आणि चांगले ऍक्टर्स हे नेहमीच आपल्या को स्टार कडून त्यांना काहीतरी मिळत असतं आणि ते ते लक्षात ठेवतात. तर तुम्ही दोघंही एकमेकांची तुम्हाला आवडलेली गोष्ट सांगा वर्किंग काम करताना एकदा.
मला आवडलेली गोष्ट म्हणजे ती आधी सांगतच नाही काय करणार, एकदम शॉर्टलाच करून दाखवते.
बर.
कारण मग आपली पंचायत होते ना, मग आपल्याला त्याच्यावर काहीतरी त्याच्या जोडीचं शोधायला लागतं. ती तोपर्यंत त्याच्यात कुटत असते काय तो सीन आहे.
असं काही नाहीये. आम्ही दोघं जणही थिएटरचे आहोत, त्यामुळे रिहर्सल्स करणं हे आमच्या रक्तातच आहे आणि रिहर्सल्स मध्ये आपण देतोच की, म्हणजे नवीन असं मी काही करत हा.
रिहर्सल मध्ये मेकॅनिकल काम करतो आणि इमोशन नावाची जी गोष्ट आहे ती शक्यतो रिहर्सल मध्ये कमी वापरतो, कारण ती उत्स्फूर्तपणे आली तर जास्त मजा असते. बाकी टेक्निकल कुठून कुठे जायचंय, कॅमेरा कुठे आहे हे बघायला लागतं. तर हे आम्ही सीझन असतानाही बघते ती, ते आम्हाला कळलं नाही बघून, पण प्रत्यक्ष टेकच्या वेळेला गिव्ह अँड टेक,
हा जास्त.
हिने जर चांगलं काम केलं तर माझं काम चांगलं होऊच शकत नाही. त्यामुळं माझं काम चांगलं होणं ते माझ्या को ऍक्टरवर खूप अवलंबून आहे, ते मी शिकलो.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.